नमस्कार, मी ॲडव्होकेट अजय जाधव आपले सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बीइंग लॉयर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आभा कार्ड कसे काढायचे, त्याचे फायदे काय आणि ते आपल्याला कशा पद्धतीने उपयोगी पडेल याची संपूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत. आभा हे कार्ड जे आहे ते डिजिटल मिशन या अंतर्गत केंद्र सरकारच्या वतीने जारी करण्यात येत आहे. ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे ते आभा कार्डचा फायदा घेऊ शकतात. तर कार्ड बनवण्याचं पूर्ण प्रोसेस जी आहे ती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्या अगोदर आपण या कार्डचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. हे कार्ड जे आहे ते आपलं वेळ आणि श्रम हे दोन्ही पण वाचवणार आहे. आपण पाहिलं असेल दवाखान्यामध्ये टोकन घेण्यासाठी खूप मोठ्या मोठ्या लाईनी असतात. तर आपल्याला या कार्डच्याद्वारे या मोठ्या मोठ्या लाईनीमध्ये थांबण्याची काही एक गरज नाही. आपण दवाखान्यातल्या आभा कार्डचा स्कॅनर असतं, त्या स्कॅनरवर स्कॅन करून आपली जी मागील ट्रीटमेंट जी आहे ती हॉस्पिटलसोबत शेअर करून आपला टोकन जे आहे ते घेऊन आपण आपली शंका जी आहे ती डॉक्टरांना सांगू शकतो. आणि या ठिकाणी आपल्याला जी काही ट्रीटमेंट दिली जाईल ती ट्रीटमेंट आपल्या आभा कार्डमध्ये स्टोअर राहील, सेव्ह राहील. आणि जेव्हा केव्हा आपण आपले डॉक्टर किंवा हॉस्पिटल चेंज करताल त्यावेळेस आपल्याला आपली पूर्ण माहिती सांगायची गरज नाही. त्यावेळेस आपला जो आहे तो आभा कार्ड फक्त स्कॅन केलं तर दवाखान्याला आपली पूर्ण हिस्ट्री जी आहे ती मिळून जाईल. यासाठी आपल्याला आपले जे रिपोर्ट्स आहेत ते फिजिकली कॅरी करायची गरज नाही. तर चला पाहूया आपण आभा कार्ड जे आहे ते कशा पद्धतीने आपण काढू शकतो. सर्वप्रथम आपल्याला आपल्या कम्प्युटरमध्ये क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यावर गुगल सर्च करत असताना आपल्याला A B H A Abha हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्याला गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट मिळून जाईल. त्या वेबसाईटवर आपल्याला सर्वात पहिल्यांदा आयुष्यमान भारत ही वेबसाईट जी आहे ए बी एच ए ही वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला काहीसा असा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला एक भगव्या अक्षरामध्ये create A B H A number असं दिसेल. ते दोन ठिकाणी दिसेल. आपल्याला कुठल्याही याच्या एका याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. त्यावर आपल्याला दोन पद्धतीने आभा कार्ड काढता येईल. एक आधार कार्ड मार्फत काढता येईल आणि एक ड्रायव्हिंग लायसन्स मार्फत काढता येईल. ड्रायव्हिंग लायसन्स मार्फत करण्याची मी आपल्याला सजेशन देणार नाही, कारण जर ड्रायव्हिंग लायसन्स मार्फत आपण करायला घेतलं, आपली जी माहिती आहे ती कार्ड मार्फत योग्य प्रकारे फीडिंग होत नाही. तर मी सजेस्ट करेल की आपण आधार कार्ड मार्फत करावं. तर आधार कार्ड याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार कार्डवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. इथे आपल्याला आपला बारा अंकी आधार नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे.
त्यानंतर इथे काही आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत ते वाचून घ्यायचे आहेत आणि सिम्पली खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर I ॲग्रीवर क्लिक करायचं आहे. I ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर इथे एक कॅप्चा दिलेला आहे, त्या कॅप्चा आपल्याला इथे भरून नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल आणि आणि आपल्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर आपल्याला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला सिम्पली इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला आभा कार्डवर कोणता नंबर द्यायचा आहे तो इथे टाकायचा आहे. आपण आधार कार्डला लिंक असलेला नंबर देखील टाकू शकता आणि दुसरा देखील टाकू शकता. दुसरा नंबर टाकला तर आपल्याला इथे समोर जो आहे ते व्हेरीफायचा ऑप्शन येईल, ते व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला आपण टाकलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी देखील आपल्याला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला सिम्पली नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर आपला नंबर जो आहे तो व्हेरीफाय झालेला असेल. जर आपला अल्टरनेटिव्ह नंबर टाकले टाकलेला नंबर जो आहे तो आपल्या आधारची लिंक आणि दोन्ही सेम असेल तर तिथे आपल्याला एक मेसेज आहे येईल की दोन्ही नंबर जे आहेत ते सेम आहेत तरी आपण पुढे जाणार का, तर आपल्याला येस म्हणायचं आहे आणि कंटिन्यू म्हणायचं आहे. त्यानंतर कम्युनिकेशन डिटेलमध्ये आपण जाऊ तर इथे आपल्याला सिम्पली आपला ईमेल I D टाकायचा आहे आणि व्हेरीफाय म्हणायचं आहे. व्हेरीफाय म्हटल्यानंतर जर आभा कार्डच्या मार्फत जर आपल्या ईमेल I डीवर जर मेल गेला तर ते व्हेरीफाय होऊन समोर एक मेसेज येईल, अशा पद्धतीचा एक मेसेज येईल की सेंड केलं आहे आणि व्हेरीफाय झालेलं आहे. तर आप त्यानंतर आपल्याला सिम्पली नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर आपल्याला इथलं आपला आभाचा ॲड्रेस जो आहे तो तो आपल्याला इथे या टाकायचा आहे. त्या आपण आपल्या आधार कार्डच्या नावा नावानुसार इथे काही आपल्याला सजेशन येतील, त्यापैकी एक किंवा आपलं युनिक जे आहे ते सर्च करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपलं आभा कार्ड जे आहे ते क्रिएट झालेलं असेल व आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यावर आपला फोटो येईल, आधार कार्डवर जो फोटो असेल तो फोटो येईल, आपलं नाव येईल, आपलं आभाचा नंबर येईल आणि त्यानंतर आपला आभाचा जो ॲड्रेस आपण युनिक युजर नेम जो आहे तो ठरवलेला तो येईल, आपलं जेंडर येईल, आपलं डेट ऑफ बर्थ येईल आणि आपला मोबाईल नंबर येईल आणि एक स्कॅनर येईल. तो स्कॅनर आपल्याला कोणत्याही दवाखान्यात स्कॅन केल्यानंतर आपल्याला या कार्डचा लाभ जो आहे तो घेता येईल. त्यानंतर जर आपल्याला हे आभा कार्ड जे आहे तर डाउनलोड करायचं असेल तर सिम्पली वरती डाउनलोड आभा कार्ड यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला पी डी एफ स्वरूपात हे जे आहे आभा कार्ड जे आहे ते मिळून जाईल.
ते आपल्याला प्रिंट काढायचं आहे. आपल्याला ज्या वेळेस आपण दवाखान्यात हे करणं ट्रीटमेंटसाठी जाऊ त्यावेळेस आपल्याला हे आभा कार्ड जे आहे ते उपयोगी पडेल. तर अशा प्रकारे आपण आभा कार्ड काढू शकतो आणि आभा कार्ड काढल्यानंतर आपले जे दवाखान्याचे रिपोर्ट्स आहेत, हॉस्पिटलचे रिपोर्ट्स आहेत, ते आभा कार्डच्या माध्यमातून आपल्याला पी डी एफच्या स्वरूपात आपण स्टोअर करून करू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर या व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.